आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताविषयी काही बेसिक लेवलचे जनरल नॉलेजचे प्रश्न आणि उत्तरे बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टिकोनाने सर्वच एक्झाममध्ये असे प्रश्न विचारलेले जातात, त्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न पहिला आहे, आपल्या देशाचे नाव काय आहे? आपल्या देशाचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 2, भारत देशाची राजधानी कोणती आहे? भारत देशाची राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 3, आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान कोण होते? आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 4, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे वाघ. प्रश्न क्रमांक 5, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे मोर. प्रश्न क्रमांक 6, भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे आंबा. प्रश्न क्रमांक 7, भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे वडाचे झाड. प्रश्न क्रमांक 8, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे कमळ. प्रश्न क्रमांक 9, भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? भारताचे राष्ट्रगीत कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे जनगण मन. प्रश्न क्रमांक 10, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे वंदे मातरम. प्रश्न क्रमांक 11, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर आहे बंकिमचंद्र चॅटर्जी. प्रश्न क्रमांक 12, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले आहे? याचे योग्य उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक 13, लोकसंख्येच्या बाबतीत भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? लोकसंख्येच्या बाबतीत भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक 14, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे गंगा. प्रश्न क्रमांक 15, भारताचे चलन कोणते आहे? भारताचे चलन कोणते आहे? याचे योग्य उत्तर आहे भारतीय रुपया. प्रश्न क्रमांक 16, भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? भारताची राष्ट्रीय भाजी कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे भोपळा. प्रश्न क्रमांक 17, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे हॉकी. प्रश्न क्रमांक 18, एका दिवस आणि रात्रीत किती तास असतात? एका दिवस आणि रात्रीत किती तास असतात? याचे योग्य उत्तर आहे 24 तास. प्रश्न क्रमांक 19, एका कॅलेंडर वर्षात किती दिवस असतात? एका कॅलेंडर वर्षात किती दिवस असतात? याचे योग्य उत्तर आहे 365 दिवस, लीप वर्ष सोडून.
प्रश्न क्रमांक 20, लीप वर्षातील फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात? लीप वर्षातील फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात? याचे योग्य उत्तर आहे 29 दिवस. प्रश्न क्रमांक 21, भारतातील कोणत्या ठिकाणी उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते? भारतातील कोणत्या ठिकाणी उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 22, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे गंगा. प्रश्न क्रमांक 23, भारतातील कोणते ठिकाण पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखले जाते? भारतातील कोणते ठिकाण पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखले जाते? याचे योग्य उत्तर आहे काश्मीर. प्रश्न क्रमांक 24, कोणत्या सणाला प्रकाशोत्सव म्हणून देखील ओळखले जाते? 24. प्रश्न क्रमांक 24, कोणत्या सणाला प्रकाशोत्सव म्हणून ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे दिवाळी. प्रश्न क्रमांक 25, पृथ्वीवरील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? पृथ्वीवरील सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे चिता. प्रश्न क्रमांक 26, एका वर्षात किती आठवडे असतात? एका वर्षात किती आठवडे असतात? तर याचे योग्य उत्तर आहे 52 आठवडे. प्रश्न क्रमांक 27, जगातील सर्वात उंच पर्वताचे नाव काय आहे? जगातील सर्वात उंच पर्वताचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर आहे माउंट एव्हरेस्ट. प्रश्न क्रमांक 28, भारतीय ध्वजाचे नाव काय आहे? भारतीय ध्वजाचे नाव काय आहे? याचे योग्य उत्तर आहे तिरंगा. आणि शेवटचा प्रश्न क्रमांक 29, आपल्या राष्ट्रध्वजात किती रंग आहेत? आपल्या राष्ट्रध्वजात किती रंग आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे 3 रंग. आणि शेवटचा प्रश्न आहे, अशोक चक्रात किती आरे आहेत? अशोक चक्रात किती आरे आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे 24 आरे.